नमस्कार श्रमिक लोक जाणीव न्यूज मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आपण पाहता श्रमिक लोक

नितेश अंतापुरकर साहेब इथं उपस्थित असलेले आलेले आहेत त्यामुळे सर्व धनगर समाजाच्या वतीनं बहुजन समाजाच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन कारण आमदार साहेब आम्हाला असं म्हणायचं आहे की प्रत्येक महापुरुषाचं पुतळे झालेले देलूरमध्ये परंतु आमच्या आयल्या माही पूर्ण भारतामध्ये बारा ज्योतिर्लिंगापैकी बारा ज्योतिर्लिंगाचं उद्धार केलेले आहेत आणि जीर्ण उद्धार केलेले आहेत मंदिरं बांधलेले आहेत घाट बांधलेले आहेत पण आमच्या मातेसाठी आजपर्यंत मी कोणी इथं नगरपालिकेचे आमचे निलमवार साहेब आहेत तुम्ही आमदार आहेत पण आमची एक दखल घ्यावी की धनगर समाजाची कारण मतासाठी आमची सगळ्यांना दखल घेते परंतु आमच्या आयल्या माईच्या होळकरांच्या पुतळ्यासाठी किंवा आमच्या जागेसाठी आमची कोणी दखल घेत नाही आम्हाला दुःख वाटते साहेब आणि आम्हाला विसू येणाऱ्या काळामध्ये आम्हाला सुद्धा विधानसभेला आमच्या पुतळ्याबद्दल देगलूरमध्ये दे, आमच्या सगळ्याच समाजाचे पुतळे तयार झालेले आहेत पण आमच्या धनगर समाजाची जे जगामध्ये आणि भारतामध्ये एक अशी स्त्री होऊन गेली अशी स्त्री जन्माला परत आमची येणार नाही अशी ही आयल्यामाई होऊन गेली म्हणून या आयल्यामाईच्या लोक राजमाता आयल्यदेव होळकर या स्मारकासाठी आपण जागा उपलब्ध करून देऊन एक पुतळा उभारण्यासाठी आम्ही तुमच्याकडे मागणी करतो धनगर समाजाच्या वतीनं तर आपण आपलं मनोगवत तिथे या ठिकाणी व्यक्त करावं आणि आम्हाला आव्हान द्यावं आपण की आम्ही तुमचं रनिंग हे पर्यंत आम्ही पुतळा उभारणार असं तुम्ही आम्हाला आश्वासन द्यावं पुढच्या वेळेस टक्के तुम्हाला धनगर समाजीशीर राहील एवढं आम्ही काम करू तुम्हाला उपस्थित आहेत या जयंतीनिमित्त मी सर्वांनाच मनापासून शुभेच्छा देतो आणि अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवन कार्यातून आपण घेण्यासारखं भरपूर आहे ते कार्य हे आज आपण विचारामधून आपण तळागाळात नेणं हे अतिशय आवश्यक आहे ते रुजवणं आवश्यक आहे त्यांनी जे आपल्या सर्वांच्या रक्षणासाठी जे काही कार्य केलं ते कधीच आपण म्हटल्यासारखं न विसरल्यासारखं आहे आणि त्याची जाणीव आपण आपल्या सर्वांमध्ये आहे माझ्यामध्ये आहे आपल्यामध्ये मी निश्चितच पुढे घेऊन चालू आपण सर्वजण या ठिकाणी सुरक्षित आहात सर्व जात आहात आपण मी स्वतः या ठिकाणी माझ्याच्या निवासस्थानी केली आपल्याला कल्पना असेल आणि निश्चितच माझ्याशी अपेक्षा आहे की या ठिकाणी आपल्या दोन्ही परिसरामध्ये अहिल्यादेवी होळकर यांचं सर्वात भव्य दिव्य असे या ठिकाणी पुतळा या ठिकाणी उभा राहा त्यासाठी माझ्याकडून जे जे काही लागेल ते सर्व सर्वतोपरी मी माझी कळण्याची आहे निश्चित आहे आणि आपण म्हटल्याप्रमाणे सर्वच महामानवांचा पुतळा या ठिकाणी झाला आणि नक्की निश्चितच आल्यादेवी होळकर यांचा पुतळा लवकरच त्या ठिकाणी साकारण्यात येईल अशी माझी या ठिकाणी मनोभावना मनापासून आहे आणि त्यासाठी प्रशासकीय बैठक असेल आणि आपल्या सर्व राजकीय शिखिमंडळाची बैठक बैठका शिक्षण घेऊन आपण लवकरच हा प्रश्न उद्याच्या बैठकी उद्याच्या या चार दिवसांच्या आपण ती बैठक घेऊन आपण ती लवकर जागा आणि आपण आता आहे सर्व एक गोष्ट अशी आहे की आपण लवकरच या आपण बसून त्याच्यावरती व्यवस्थित तोडगा काढून कुठे करायचं काय आपण मला सूचना सांगा आपण काय काय आहे त्या आपण करू आणि मार्गे लावू शकू हरकत नाही सर्वांचं याबद्दल समत आहे ना